मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत. परवा सोशल मीडिया पाहत असताना एक पोस्ट मला दिसली, कोणाची होती माहीत नाही, परंतु खूप सुंदर पोस्ट होती, म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावी. त्याचा टॉपिक होता पाण्याची expiry काय आहे. बघा, आपण कधी विचार केला आहे की की पाणी शिळं कधी होतं किंवा पाण्याची expiry काय आहे? प्रत्येकाची expiry आहे. मग त्या लेखामध्ये असं समजलं की पाण्याची expiry ही आपल्यावर अवलंबून असते, आपल्या वापरावरती अवलंबून असते, आपल्या मानसिकतेवरती अवलंबून असते. त्या ठिकाणी काही उदाहरणं दिलेली होती, ती उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. जर तुमच्या घरामध्ये नळाला दररोज पाणी येत असेल तर त्या पाण्याची expiry आहे एक दिवस. म्हणजे आपण कालचं भरलेलं पाणी काय म्हणतो की शिळं झालेलं आहे, टाकून देतो, नवीन पाणी भरतो. एखाद्या लग्न कार्यामध्ये किंवा प्रवासामध्ये ज्यावेळेस आपण जात असतो, ज्यावेळेस आपल्याकडे बाटलीमध्ये पाणी आपण भरून घेतलेलं असतं, जोपर्यंत ते पाणी संपत नाही, मग दोन तीन दिवस ते राहिलं तरी ते पाणी चांगलं आहे, कारण पाणी उपलब्ध नसतं, पाण्याचा सोर्स नसतो, आपण सोबत घेतलेलं असतं. त्या पाण्याची expiry असते प्रवास संपेपर्यंत. जर तुम्ही समजा एका वाळवंटामधून चाललाय, तुमच्याकडे मोजकंच पाणी आहे आणि त्या ठिकाणी दुसरीकडे पाणीच कुठं नाहीये, तर ते पाणी संपेपर्यंत त्याची expiry असू शकते. जर तुम्ही एका दुष्काळग्रस्त भागामधून आहात, तुमचा जर बोरवेल पन्नास शंभर फुटापर्यंत त्या ठिकाणी आहे, तर त्या काढलेली पाण्याची expiry शेकडो वर्ष असू शकते, कारण शेकडो वर्षापासून ते पाणी त्या ठिकाणी आहे. जर तुमचं बोरवेल चारशे पाचशे सहाशे फुटापर्यंतचं असेल तर ते काढलेलं पाणी हजारो वर्षपूर्वीचं आहे, त्या पाण्याची expiry आहे हजार वर्षाची. तर मित्रांनो, मला तर सारांश असं वाटतं की पाण्याची expiry बिलकुल नसते. पाणी हे पाणी आहे, हजारो वर्षापासून काढलं, फक्त तुमच्या ज्यावेळेस ते तुमच्या हातात येईल त्यावेळेस ते ताजं, आणि तुमच्या मानसिकतेवरती अवलंबून आहे की ते पाणी कधी शिळं होणार. त्यामुळे पाणी खूप ज्वलंत प्रश्न आहे. ही मानसिकता काढून द्या की शिळं पाणी, ताजं पाणी, निरोगी पाणी प्यायला सुरू करा आणि जे काही तुमच्याकडे पाणी ज्या काही परिस्थितीमध्ये जेवढ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे त्याचा काटेकोरपणे उपलब्ध वापर करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या पिढीसाठी पाणी नेहमी ताजं आणि फ्रेश राहील. तुम्हाला हा विषय कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुमच्याप्रमाणे पाण्याची expiry काय असू शकते हे देखील मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.